आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क, Maharashtra Police News 24. भुईंज पोलीस ठाण्यात बेवारस वाहनांचा खच, 7 दिवसात मालक पुढे न आल्यास लिलावाचा इशारा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. भुईंज पोलीस ठाण्याच्या आवारात गेल्या अनेक वर्षापासून बेवारस व अपघातग्रस्त वाहनांचा खच पडून असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एकूण 39 वाहने ऊन, वारा, पावसाच्या तडाख्याने अक्षरशः गंज खात पडून असून यापैकी 25 वाहनांचे मालक शोधण्यात पोलिसांना यश आले आहे, तर उर्वरित वाहनांचा तपास अद्याप सुरू आहे. दीर्घकाळ उघड्यावर राहिल्यामुळे अनेक वाहनांचे रजिस्ट्रेशन नंबर, चेसिस नंबर व इंजिन नंबर पूर्णतः गंजले असून त्यामुळे मूळ मालकाचा शोध घेण्यात पोलिसांना मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. याशिवाय पोलीस ठाण्याच्या परिसरात दुर्गंधी पसरत असल्याने पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्यालाही धोका निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पृथ्वीराज ताटे यांनी संबंधित वाहन मालकांना स्पष्ट इशारा दिलाय. ज्या वाहनांचे मालक आहेत त्यांनी आवश्यक कागदपत्रांसह 7 दिवसाच्या आत भुईंज पोलीस ठाण्यात येऊन आपली वाहने ताब्यात घ्यावीत, अन्यथा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून संबंधित वाहनांचा लिलाव करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. दरम्यान सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय वैशाली कडूकर तसेच वाई उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुनील साळुंके यांच्या आदेशानुसार बेवारस वाहनांच्या मूळ मालकांचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेसाठी पोलीस उपनिरीक्षक सूरज शिंदे व मुद्देमाल कारकून महाराष्ट्र पोलीस हवालदार 13 वीर श्यामल नारायण चव्हाण यांच्या पथकाची नेमणूक करण्यात आली. यामध्ये परंदवाडी, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रातील अग्रगण्य गंगामाता वाहन शोध संस्था यांची मदत घेण्यात आली असून संस्थेचे अध्यक्ष श्री राम उदावंत व उपाध्यक्ष श्री बाबासाहेब बागडे यांनी प्रत्यक्ष भुईंज पोलीस ठाण्यात येऊन सर्व वाहनांची पाहणी केली. वाहनांचे चेसिस नंबर व इंजिन नंबर तपासून प्रादेशिक परिवहन विभाग सातारा, पुणे व पिंपरी चिंचवड येथे पत्रव्यवहार करण्यात आला असून गंगामाता वाहन शोध संस्थेमार्फत संबंधित वाहन मालकांना पत्र पाठवण्यात येणार आहे. पत्र मिळताच वाहन मालकांनी तात्काळ भुईंज पोलीस ठाण्यात येऊन वाहनांची तपासणी करावी, कागदपत्रे सादर करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी व आपले वाहन ताब्यात घ्यावे, अन्यथा नियमानुसार लिलाव करून त्यातून मिळणारी रक्कम सरकारी तिजोरीत जमा करण्यात येईल, असेही श्री पृथ्वीराज ताटे यांनी स्पष्ट केले आहे. Maharashtra Police News 24 साठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल.